जय गजानन मंडळी, मी श्याम चितळे. मंडळी, मी आज तुम्हाला घेऊन आलोय मोताळा तालुक्यातील जयपूर या गावामध्ये. जयपूर या गावामध्ये श्री दिनेशकुमार आनंदराव देशमुख हे राहतात आणि त्यांच्या घरी श्री गजानन महाराज दोन ते तीन दिवस मुक्कामी होते आणि श्री देशमुख यांनी त्यांची पूर्ण सेवा केल्यानंतर त्यांना मूळ पादुका श्री गजानन महाराज यांनी प्रत्यक्षात सप्रेम भेट दिली असल्याचे सांगतात. तर त्याच पादुकांचे दर्शन आज आपण घेणार आहोत. चला तर मग त्या पादुका पाहण्यासाठी आणि त्याचा इतिहास जाणून घेण्यासाठी. लाईट नाही तर मंडळी, हेच ते श्री देशमुख यांचे घर असून या घरामध्ये श्री गजानन महाराज यांच्या पादुका प्रत्यक्षात आहेत. हे त्यांचे ठिकाण आणि या ठिकाणी श्री गजानन महाराजांनी दोन ते तीन दिवस मुक्काम केला होता आणि या त्या पवित्र पादुका आहेत.
ते गजानन महाराज झोपलेले, त्यांचा तो दिवाण होता, तोच दिवाण आहे.
हा दिवाण आहे गजानन महाराजांचा.
झोपलेले.
हा पुरातन पलंग आहे त्या काळातला. तर मंडळी, याच बिछाण्यावर श्री गजानन महाराज यांनी आराम केला होता आणि त्याच्या अगदी वरच्या बाजूला निवांतपणे आराम करणारा फोटो दिसतोय. तर अशा या पादुकांचं दर्शन आपण येथे येऊन जरूर करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका.
पलंग उळा करून बघा ना, पलंग पण दिसेल ना त्याच्यावर.
मंडळी, या पुस्तकामध्ये श्री गजानन महाराज केव्हा आले होते, काय आले होते आणि त्यांचं त्या पादुकांचं महत्त्व हे पूर्णपणे विशद केलेलं आहे आणि हा पुरावा आपण पाहू शकता या ठिकाणी दर्शन घेताना.